काहींना ओलं खोबरं खायला अजिबात आवडत नाही, ते टाळाटाळ करतात, पण ओलं खोबरं खाण्याचे भरपूर फायदे आहेत. केस वाढीसाठी खोबरं खाणं किती आवश्यक आहे हे तुम्हाला माहितीच आहे. त्याचबरोबर अशक्त व्यक्ती ज्यांचं वजन वाढत नाही त्यांनी ओलं खोबरं हे साखर किंवा गुळाबरोबर खावं आणि म्हणूनच मी आज तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. ओल्या खोबऱ्याचे भरपूर फायदे आहेत, ते आपण व्हिडिओच्या शेवटी अजून बघणारच आहोत. पण आज आपण ओल्या खोबऱ्याचे लाडू कसे करायचे ही रेसिपी बघणार आहोत. अत्यंत चविष्ट लाडू होतात हे आणि खूप कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट होतात. तर रेसिपी संपूर्ण बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता लाडू अप्रतिम झालेला आहे. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण खवलेला नारळ टाकून घेऊया. हा नारळ मी खवून घेतलेला आहे. तुम्हाला जर खवायचा नसेल तर तुम्ही नारळ फोडल्यानंतर ओलं खोबरं हे बारीक बारीक साईजने कट करायचं, नंतर ते मिक्सरला फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही खोबऱ्याचा किस हा तयार करू शकता. हा खोबऱ्याचा किस आपण आता छान असा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही, कारण नारळ हा लगेचच खाली लागतो, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये साजूक तूप टाकूया. एक मिनिटभर मी ओलं खोबरं परतलं, नंतर त्याच्यामध्ये साजूक तूप टाकलेलं आहे दोन चमचे. आता आपण या तुपामध्ये हे खोबरं भाजून घेऊया. हे खोबरं आपल्याला जास्त लालही करायचं नाहीये, नाहीतर नारळाचे लाडू हे लाल लाल दिसतील, त्यामुळे आपण थोडाच वेळ हे परतून घेणार आहोत. आणि नारळाला जर जास्त पाणी सुटलं ना तर तुम्ही गॅसची फ्लेम हाय ठेवून ते पाणी आटवून घेऊ शकता. पण या नारळाला जास्त पाणी नाही सुटलं म्हणून मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि हे खोबरं भाजून घेते आहे. खोबरं थोडंसं भाजत आल्यानंतर मी याच्यामध्ये काजूची पावडर टाकणार आहे. पाच ते सहा काजू मी खलबत्त्यामध्ये कुटले होते आणि त्याची पावडर याच्यामध्ये एक चमचाभर टाकलेली आहे. पिस्तेसुद्धा मी कुटून घेतलेले होते आणि एक चमचा पिस्ता पावडरही मी याच्यामध्ये टाकलेली आहे. आता हे दोन्ही साहित्य आपण खोबऱ्याबरोबर परतून घेऊया. आता तीन ते चार मिनिटे खोबऱ्याचा किस मी छान परतून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर टाकणार आहे, म्हणजे दुधाची पावडर आपण याच्यामध्ये दोन चमचे टाकूया. याने ना लाडू मिळूनही येतात, त्याचा कलरही छान होतो, त्याचबरोबर चविष्टही लागतात लाडू खायला. त्याच्यामुळे दुधाची पावडर मी याच्यामध्ये दोन चमचे टाकलेली आहे. दूध पावडर टाकल्यानंतर चार ते पाच मिनिटे हा खोबऱ्याचा किस मी परतणार आहे की नंतर हा एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आधी आपण जवळजवळ पाच ते सहा मिनिटे खोबऱ्याचा किस परतला. मिल्क पावडर टाकल्यानंतरही मी पाच मिनिटे परतलेला आहे. आता हा खोबऱ्याचा किस अगदी छान भाजून झालेला आहे. गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवली होती, अजिबात हाय केली नव्हती, त्यामुळे तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा कलर अजिबात बदललेला नाहीये. खोबरं अगदी छान भाजून झालेलं आहे पाहिजे तसं. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया.
आता याच पॅनमध्ये आपण साखरेचा पाक करणार आहोत. कुठलाही लाडू बनवताना पाक अगदी परफेक्ट होणं खूप महत्त्वाचं आहे. आता याच पॅनमध्ये मी एक वाटी साखर टाकलेली आहे. खोबऱ्याचा किस जवळजवळ अडीच वाटी होता, त्यासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता ही साखर विरघळेपर्यंत आपण एकसारखं हलवत याचा पाक तयार करूया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि चमच्याने एकसारखं मी हलवत आहे. यामुळे साखर ही पटकन विरघळेल आणि पाक हा लवकर तयार होईल. आता तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे. आता हा एक तारी पाक तयार झालेला असेल. चमच्याने उचलून बघायचं, एक तार पडते की समजायचं एक तारी पाक झालेला आहे. मग आपण अजून दहा मिनिटे शिजवूया, म्हणजे दोन तारी पाक तयार होईल. आता जवळजवळ दहा मिनिटे मी अजून शिजवला आणि आता तुम्हाला दिसतं आहे ना, दोन तारी पाक हा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता चमच्यामध्ये पाक घेतला की अगदी सावकाश पडतो आहे. त्याचबरोबर दोन बोटांच्या मध्ये पाक घ्यायचा, दोन बोटं दाबायची आणि बघायचं, दोन तारा होत आहेत, म्हणजे दोन तारी पाक हा तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये भाजलेला खोबऱ्याचा किस टाकून घेऊया. गॅस मी बंद केलेला नाहीये. आता हा खोबऱ्याचा किस आपण पाकामध्ये छान मिक्स करूया आणि दोन ते तीन मिनिटे पाकामध्ये हा खोबऱ्याचा किस आपण शिजवून घेऊया. आपण हे ओलं खोबरं अगदी छान आधी भाजून घेतलं, त्यानंतर या पाकामध्येही छान शिजवून घ्यायचं, म्हणजे लाडू खाताना हे कच्चे लागत नाही. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, खोबऱ्याचा किस हा कच्चा राहतो आणि लाडू खाताना तो चांगला लागत नाही, चोथा हा तोंडामध्ये तसाच राहतो. त्यामुळे अगदी छान शिजवून घ्यायचा नारळाचा चव, म्हणजे लाडूही अगदी मस्त होतात. आता तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. जास्त ओलसरही नाही आहे आणि जास्त कोरडंही नाही आहे. जर नारळाला पाणी जास्त सुटलं तुम्ही करत असताना तर तुम्ही अजून शिजवा आणि ते मिश्रण कोरडं करून घ्या. अशा पद्धतीचं हे मिश्रण झालं पाहिजे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. अगदी परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीनं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. खूप ओलसर नाही राहायला पाहिजे आणि खूप कोरडंही नाही व्हायला पाहिजे. आता हे खूप गरम आहे म्हणून आपण हे थोडंसं कोमट होऊ देऊया आणि नंतर याचे लाडू बांधून घेऊया. आता मी इथे डेसिकेटेड कोकोनटही घेतलं आहे, तेही आपण लाडूला लावूया, म्हणजे लाडू दिसायला अगदी मस्त दिसतील. मिश्रण कोमट झालेलं आहे. आता मी याचे लाडू वळायला घेते आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा हा लाडू तयार झालेला आहे. मिश्रण आपलं अगदी परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे लाडू अगदी छान बांधला गेलेला आहे. आता हे डेसिकेटेड कोकोनट आपण याच्या साईडने लावूया, म्हणजे लाडू दिसायला अप्रतिम दिसतो. तुम्ही बघू शकता डेसिकेटेड कोकोनट लावल्यानंतर याचा कलर किती चेंज झालेला आहे. अगदी मस्त पांढरा शुभ्र लाडू तयार झालेला आहे नारळाचा. आता आपण अशाच पद्धतीनं बाकीचे सर्व लाडू करून घेऊया.
मिश्रण जर खूप ओलं राहिलं ना तर लाडू नीट होत नाहीत, तो लगेचच मोडला जातो. त्यामुळे मिश्रण खूप ओलसर ठेवायचं नाही आणि खूप कोरडंही करायचं नाही, नाहीतर लाडू खाताना कोरडा कोरडा लागतो. त्यामुळे अगदी व्यवस्थित परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं पाहिजे की जे थोडंसं ओलसरही पाहिजे पण खूपच अगदी कोरडं कोरडं नको. आता बाकीचे सर्व लाडू मी या पद्धतीनंच करून घेते. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे लाडू तुम्ही करा, अजून लहानही करू शकता किंवा मोठे मोठे सुद्धा लाडू करू शकता. मी मध्यम आकाराचे लाडू बनवलेले आहेत. आता अशाच पद्धतीनं आपण सर्व लाडू बनवून घेऊया. आणि तुम्ही बघितलं ना, ओल्या खोबऱ्याचे लाडू हे अगदी झटपट होतात आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये हे खोबऱ्याचे लाडू तयार होतात आणि खूप चविष्ट लाडू होतात. अजिबात मेहनत नाही, काही नाही. आणि ओल्या खोबऱ्याचे फायदे तर तुम्ही आधी सुरुवातीला बघितलेच आहे, खूप फायदे आहेत ओलं खोबरं खाण्याचे. अजूनही काही फायदे मी तुम्हाला सांगते. अंगाला जर खाज येत असेल तर त्यांनी ओला नारळ हा नेहमी खायला हवा, याने खूप फायदा होतो. त्याचबरोबर घसा खवखवत असेल तरी ओलं खोबरं खायचं, ते चघळत खायचं, त्याने घशाला खूप आराम मिळतो. तर अशा पद्धतीनं अजून बरेच काही फायदे आहेत ओल्या खोबऱ्याचे. पण आज आपण ओल्या खोबऱ्याचे हे लाडू जे केलेले आहेत ती रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मस्त अशी ओल्या खोबऱ्याच्या लाडूची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, बाजूची बेल आयकनही प्रेस करा. याने काय होईल, तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.